बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडीनं. जळगावमध्ये रेल्वे रुळावर गंभीर दुर्घटना घडली. जीव वाचवायला गेलेल्या प्रवाशांचाच जीव गेल्याची ही घटना आहे. पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवाशांनी उड्या मारल्या, मात्र बंगळुरूहून येणाऱ्या एक्सप्रेसनं प्रवाशांना चिरडलं. रेल्वेच्या अपघातामध्ये अकरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. जळगाव जिल्ह्यातील पाचोऱ्यामध्ये रेल्वे रुळावर हा अपघात घडला. जळगावच्या परांडा स्थानकाजवळची ही घटना समोर येते. जळगावमधली ही घटना आहे. जळगावच्या रेल्वे रुळावरती ही घटना घडली आहे. जळगाव रेल्वे रुळावर ही गंभीर दुर्घटना घडली. पुष्पक एक्सप्रेस या लखनौकडून मुंबईकडे येणाऱ्या रेल्वेतील प्रवाशांनी रेल्वे रुळावर उड्या मारल्या आणि त्यानंतर समोरून येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसने या प्रवाशांना चिरडलं. पुष्पक एक्सप्रेसमध्ये काही प्रवाशांनी रेल चैन पुलिंग केलं, साखळी ओढली आणि त्या साखळी ओढल्यानंतर मंदगती झालेल्या, धीम्या झालेल्या रेल्वेतून काही प्रवाशांनी विरुद्ध दिशेने उड्या मारल्या. त्यामुळे समोरून वळणावर असणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेस या प्रवाशांना दिसली नाही आणि या प्रवाशांना थोडक्यात पुष्पक एक्सप्रेसनं ब्रेक मारल्यानं ठिणग्या उडाल्या. ठिणग्या उडाल्यानं आग लागल्याची अफवा पसरली. प्रवाशांनी रेल्वेतून उड्या मारल्या, समोरून येणाऱ्या रेल्वेनं त्यांना उडवलं. आगीच्या भीतीनं प्रवाशांनी गाडीतून उड्या मारल्याचं देखील सांगितलं जात आहे. बंगळूर एक्सप्रेसनं प्रवाशांना चिरडलं आणि याच्यामध्ये जवळजवळ अकरा जणांचा मृत्यू झाला. पुष्पक एक्सप्रेस ही लखनौकडून मुंबईकडे येत होती. जळगावच्या परधाडे रेल्वे स्थानकानजीक ही दुर्घटना घडली आहे. परधाडे स्टेशन हे पाचोऱ्यापासून जवळजवळ दहा किलोमीटर अंतरावर आहे.
रेल्वे प्रशासनाची जी ॲक्सिडेंट रिलीफ मेडिकल व्हॅन असते ती देखील भुसावळ स्थानकावरनं निघालेली आहे आणि लवकरच त्या स्थानकावरती जिथे ही घटना झालेली आहे तिथे पोचत आहे. यानंतर आपल्याला तिथल्या प्रवाशांची जी तब्येत आहे किंवा त्यांना जे आवश्यक प्राथमिक वैद्यकीय उपचार आहेत ते नक्कीच दिले जातील आणि लवकरात लवकर त्या प्रवाशांच्या सोयीसाठी किंवा त्यांना या ॲक्सिडेंटमधनं जी इंजुरी झालेली आहे त्याच्यातनं त्यांची सुधारणा व्हावी यासाठी प्रयत्न मध्य रेल्वे प्रशासनाकडून केले जात आहेत.
जो सामान्य लोगों की जो रेलवे है, जो देश की आ, वाहिनी है, उसमें इस तरह की दुर्घटना होना ये दुर्भाग्यपूर्ण है। मोदी सरकार ने ये बात को ध्यान में लेकर सही में तो जैसे लाल बहादुर शास्त्री जी के समय में ऐसे ही एक्सीडेंट हुआ तो उन्हें तुरंत इस्तीफा दे दिया था। तो ये सरकार में अगर उस तरह की धमक हो और मोदी जी की घोषणाबाजी जो होती है, जुमलेबाजी होती है, थोड़ी भी अगर जन की नहीं मन की हो तो तुरंत इस्तीफा मोदी सरकार ने देना चाहिए।
दरम्यान या सगळ्या संदर्भात आपण आत्ताची माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी जुगल पाटील आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून जोडले गेलेत. जुगल, आत्ताची त्या ठिकाणची परिस्थिती काय आहे, एकूणच आत्ता काय त्या ठिकाणी घडतंय?
घटनास्थळाचा विचार केला तर घटना घटनास्थळावरून संपूर्ण मृतदेह हे जिल्हा रुग्णालयात या ठिकाणी दाखल करण्यात आलेला आहे.
जी
या ठिकाणी रुग्णालयात हे मृतदेह दाखल केल्यानंतर या ठिकाणी मोठा नातेवाईकांचा आक्रोश या ठिकाणी दिसून येत आहे. या ठिकाणी ग्रामविकास मंत्री मंत्री गिरीश महाजन, आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन हे सुद्धा या ठिकाणी रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहे.
जी
संपूर्ण मृतदेह या ठिकाणी रुग्णालयात हे दाखल करण्यात आलेले आहे. जर बघितलं तर ही अतिशय दुःखदायक घटना असून आज दुपारच्या सुमारास ही घटना घडल्यामुळे एक संपूर्ण जळगाव जिल्ह्यावर शोककळा या ठिकाणी पसरलेली आहे. पंचनामे सध्या तरी करण्याचं काम पोलिसांकडून सुरू आहे.
जी
रेल्वे ट्रॅकवर जर बघितलं तर या ठिकाणी संपूर्ण मृतदेहाचे या ठिकाणी अवशेष या ठिकाणी पडलेले होते आणि एक दुःखदायक घटना आहे. सर,
नक्कीच त्या ठिकाणी तपास यंत्रणाच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून किंवा जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून, रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून काही वेगळी माहिती आपल्याला मिळू शकली?
रेल्वे प्रशासनाकडून या ठिकाणी हे जे मृतदेह आहे ते रुग्णालयात या ठिकाणी पोहोचवण्याचं काम सध्या करण्यात आलेलं आहे. डीआरएम या ठिकाणी दाखल झालेला आहे. नेमकी ही घटना कशी घडली, काय घडली या संदर्भातली या ठिकाणी माहिती डीआरएम घेत आहे.
जी
त्याचप्रमाणे खासदार स्मिता वाघ असतील, मंत्री असतील, संपूर्ण या ठिकाणी जिल्हा अधिकारी आहेत, हे संपूर्ण माहिती घेण्याचं काम सध्या या ठिकाणी सुरू करता सुरू आहे. आणि जे मृतदेह आहेत त्यांना रुग्णालयात या ठिकाणी हलवण्यात आलेला आहे आणि त्यांच्या त्यांच्यावर या ठिकाणी शवविच्छेदन या ठिकाणी करण्यात आलं आहे. जवळपास पंधरा ते सोळा लोक या ठिकाणी जखमी आहेत. त्या जखमींना या ठिकाणी उपचारार्थ रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय.
जी
सर,
जुगल, असंही म्हटलं जातं की ज्या प्रवाशांचा या संपूर्ण घटनेमध्ये मृत्यू झाला आहे त्यांची ओळख पटणं फार कठीण गोष्ट आहे, कारण ज्या पद्धतीनं या सगळ्यांचे मृतदेह मिळालेत त्याच्यावरून ही गोष्ट सांगितली जाते. तर त्या संदर्भात प्रशासन कशा पद्धतीनं आता यांची ओळख पटवणार आहे किंवा नातेवाईकांपर्यंत हे सगळे मृतदेह पोहोचवणार आहे, या संदर्भात काय माहिती मिळू शकली?
सर, जर विचार केला तर या ठिकाणी हे मृतदेह या ठिकाणी मृत्यू झाल्यानंतर संपूर्ण चेहरे यांचे या ठिकाणी छिन्न विच्छिन्न या ठिकाणी झालेले आहे.
जी
आता पंचनामे करण्यासाठी एक मोठी जिकरीचा प्रश्न या ठिकाणी प्रशासनासमोर या ठिकाणी आलेला आहे. नातेवाईकां या ठिकाणी नातेवाईक वगैरे आलेले आहे. नेमके मृतदेह कोणती कुणाचे या संदर्भातली ओळख पटवण्याचं सध्या तरी काम हे करण्यात येत आहे. मात्र प्रशासनासाठी मोठं एक जिगरीचं जिकरीचं काम या ठिकाणी आहे. संपूर्ण मृतदेह या ठिकाणी छिन्न विच्छिन्न अवस्थेत या ठिकाणी घटनास्थळी या ठिकाणी पडलेले होते. सर.
जी नक्कीच, धन्यवाद जुगल आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी. आमचे प्रतिनिधी जुगल पाटील आपल्या सोबत होते घटनास्थळावरून. घटनास्थळावरती आता दोन्ही रेल्वे जे आहेत त्या मार्गस्थ झालेल्या आहेत. मात्र हे जे संपूर्ण या अपघातामध्ये जखमी झालेले प्रवासी होते त्यांना ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. त्याच पद्धतीनं ज्या रेल्वे प्रवाशांचा मृत्यू झाला त्याही सगळ्यांचे जे मृतदेह आहेत ते रुग्णालयामध्ये आणलेले आहेत. पण त्याची जी एकूणच अवस्था आहे ती खूपच विचित्र पद्धतीची आहे. छिन्न विच्छिन्न अवस्थेमध्ये हे मृतदेह सापडले. त्यामुळे आता त्या मृतदेहांची ओळख पटवणं ही एक मोठं आव्हान, एक मोठा टास्क या तपास यंत्रणांच्या समोर असणार आहे. त्यावरती आत्ता युद्धपातळीवरती काम सुरू आहे. जे प्रवासी गंभीर स्वरूपामध्ये जखमी आहेत त्यांना तत्काळ वैद्यकीय मदत कशी मिळेल या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी प्रयत्न सुरू आहेत. आणि एकूणच हा जो भीषण अपघात आहे त्या अपघाताला सामोरं जाण्यासाठी म्हणून सर्वच जण एकत्र येऊन त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. जळगावच्या परधाडे स्टेशनजवळची ही घटना आहे. संपूर्ण जळगाव जिल्ह्यावरती या घटनेनं शोककळा पसरली आहे. प्रशासनाकडून युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू आहे. वैद्यकीय मदत देण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. पाचोरा ग्रामीण रुग्णालयामध्ये जखमींवर उपचार सुरू आहेत. सोळा ऑगस्ट दोन हजार एक जळगावात रूळ ओलांडताना आठ महिला आणि दोन मुलांसह पंधरा जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर अठ्ठावीस मे दोन हजार दहाची एक घटना घडली होती. पश्चिम बंगालमध्ये ज्ञानेश्वरी एक्सप्रेस रुळावरून घसरली आणि एकशे अठ्ठेचाळीसहून अधिक जणांचा मृत्यू झाला. रेल्वे रुळांवर झालेले अपघात आपण पाहतोय. तेवीस जुलै दोन हजार चौदामध्ये एक अपघात झाला होता आंध्र प्रदेशमध्ये. बस आणि ट्रेनची टक्कर झाली होती आणि या अपघातामध्ये जवळजवळ वीस जण ठार झाले होते. आठ मे दोन हजार वीसची आणखीन एक घटना समोर येते. औरंगाबाद रेल्वे अपघात झाला होता. माल वाहतूक करणाऱ्या सोळा परप्रांतीय कामगारांचा या अपघातामध्ये मृत्यू झाला होता. ही आणखीन एक अशाच पद्धतीची घटना. आणखीन एक घटना घडली होती दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी केरळ एक्सप्रेसची धडक बसून दोन महिलांसह तामिळनाडूतील चार स्वच्छता कामगारांचा मृत्यू झाला होता.
रेल्वे रुळांवरचे हे अपघात आणि त्याची आज चर्चा होणं ते क्रमप्राप्त आहे. आठ मे दोन हजार एकवीसला एक अशाच पद्धतीचा अपघात झाल्याचं समोर आलं. कोणार्क एक्सप्रेसची धडक बसून ट्रक आणि तपासणी करणारे दोन कामगारांचा मृत्यू झाला होता. आणखीन एक घटना घडली होती एकोणीस ऑक्टोबर दोन हजार अठराला अमृतसर ट्रेन दुर्घटना हे म्हणता येईल. प्रेक्षकांच्या गर्दीमध्ये दोन गाड्या घुसल्यानं किमान एकोणसाठ लोक ठार झाले होते, तर शंभरहून अधिक जण जखमी झाले होते. सोळ एकोणीस ऑगस्ट दोन हजार तेरा मधली एक घटना, धमारा घाट रेल्वे अपघात, ज्याच्यामध्ये राज्यराणी एक्सप्रेस प्रवाशांवर आदळल्यानं किमान पस्तीस जण ठार झाले होते. आणि त्यानंतर आज बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस आजची ही एक घटना जळगावच्या पाचोरा रेल्वे स्थानकाच्या परिसरामध्ये घडलेली ही घटना आपल्या समोर आली. परधाडे रेल्वे स्थानकानजीक ही घटना घडली. आतापर्यंत अकरा जणांचा या दुर्घटनेमध्ये मृत्यू झाल्याचं समोर आलंय. जवळजवळ पंधरा ते वीस जण या संपूर्ण अपघातामध्ये गंभीर जखमी आहेत. जखमींवरती पाचोऱ्यातल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. साधारणतः हा अपघात कसा झाला असावा ते आपण आता या ठिकाणी पाहतोय.
अकरा लोकांचा मृत्यू झाला आहे, चार लोक जखमी आहेत आणि आग लागली म्हणून या भीतीने लोकांनी उड्या मारल्या आणि समोरून एक गाडी आली आणि त्याच्यामुळे हा अपघात झालेला आहे. पण त्या ठिकाणी सगळी संबंधित जी यंत्रणा आहे ही यंत्रणा कामी लागलेली आहे. युद्ध पातळीवर सगळ्यांना हॉस्पिटलाइज केलं जात आहे, तातडीची मदत त्या ठिकाणी त्यांना दिली जाते आहे आणि त्यामुळे संबंधितांशी मी संपर्क ठेवून आहे. पालकमंत्री स्वतः तिकडे आहेत, गुलाबराव, गिरीश महाजन हे सगळी मंडळी तिथे आपल्या लोकांना मदतीसाठी संबंधितांशी संपर्कामध्ये आहे आणि मी स्वतःही संपर्कात.
प्रवासी घाबरले, जखमींना हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेले.
उपचारासाठी जखमींना तात्काळ लगतच्या हॉस्पिटलमध्ये आपले संबंधित विभाग जो आहे, अधिकारी आहेत, जी जी मदत त्यांना आवश्यक आहे ती मदत देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
सर, हिंदी में एक बार जानना चाहूँगा.
आग लागलीच नव्हती पण भीती होती, त्यामुळे लोकांमध्ये.
हा, त्यामुळे आता तो अपघात आहे. आता त्याच्यामध्ये त्या बाकी आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा जीव वाचवणं, जे जखमी आहेत त्यांना तात्काळ वैद्यकीय सुविधा प्राप्त करून देणे, याच्यावर नंतर मग त्या कशामुळे झाली याची ही बाब नंतर आपोआप त्याची चौकशी होईलच. जलगांव में जो एक्सीडेंट हुआ है, ग्यारह लोगों की मौत हुई है, कई लोग घायल है. ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है. मैंने परिस्थिति का जायज़ा लिया है, जानकारी ली है. जिलाधिकारी, संबंधित विभाग के अधिकारी, विभागीय आयुक्त से मेरी बात हुई है और वहाँ जो रेस्क्यू ऑपरेशन है, जहाँ जिनको हॉस्पिटलाइज करना है, उनके ऊपर उपचार करना है, वो वो काम शुरू है और वहाँ पर कोई भी किस्म की कमी नहीं होगी, ऐसी हमारी राज्य सरकारी यंत्रणा पूरा काम कर रही है.
ऐसी भी खबर थी कि अफवाह फैलाई गई कि ट्रेन में आग लगी है, क्या उसकी जांच?
हाँ, अभी ये तो ये तो अभी उसकी जांच होगी, लेकिन पहले तो सबसे पहले जिनकी जो घायल है उनको उनका इलाज तुरंत हो जाए, उनकी जान बचे, इसको प्राथमिकता दी जा रही है.
सर, पालकमंत्रीपदाचा तिढा कधीपर्यंत सुटेल सर?